आज आपण तळेगावमध्ये नवमी या हॉटेलला बसून भारतीय जनता पक्ष तळेगाव दाभाडे इंदोरी मंडल यांच्या वतीने तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीत गौरी सजावट स्पर्धेचं आयोजन करतोय. हे आयोजन करत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाच्या आजी माजी पदाधिकारी महिला असतील, तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे संघटनेत आजी माजी जे पदाधिकारी पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांच्या या पदाधिकारी महिलांच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या हा आपण गौरी सजावटीचा कार्यक्रम यावर्षी सालाबादप्रमाणे घेत आहोत. प्रामुख्याने सांगायचं झालं तर पारंपरिक पद्धतीने गौरी सजावट हे यांना प्राधान्य दिले जाईल. दुसरे म्हणजे स्वच्छतेकडे जे लक्ष देऊन काही आपण समाजाला उपक्रम जे आपण काही संदेश देऊ शकतो त्या एक स्पर्धेमध्ये आपलं प्रमुख त्याच्यामधलं हे असणार आहे. आणि आपण जे काय गौरी गणपती सजावट करत असताना समजा सेल्फ मेड का असेल, स्वतःहून काही बनवलेलं असेल, त्याला त्या गोष्टींना प्राधान्य देणार आहोत. त्याचप्रमाणे आम्हाला जे आमच्या रचनेप्रमाणे प्रदेश भारतीय जनता पक्षाकडनं जे काय आम्हाला सूचना आल्या सर्वांना, त्याप्रमाणे समजा आपण काही ऑपरेशन सिंदूरला धरून काही करता आलं किंवा ब्रह्मोस मिसाईलला धरून करता आलं, म्हणजे आपले जे शौर्य आपल्या सैनिकांनी जे दाखवलेलं आहे त्या सैन्याला धरून त्यांना आपल्याला अनुसरून काय करता येईल याही स्पर्धेमध्ये याचाही सगळ्यांनी थोडं लक्षात घेऊन त्याही बद्दल काही केलं तर तेही या ह्याचा उल्लेखनीय राहील. आपण याच या ठिकाणी पाच परीक्षक नेमणार आहोत. परीक्षक हे प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथले सर्वेक्षण करून आणि त्यानंतर सर्वेक्षण कंप्लीट झाल्यानंतर निष्पक्षपणे ते सर्वेक्षण झाल्यानंतर आपल्याला आपण पुढील ह्याच्यात आम्ही तुम्हाला सांगू की आपल्याला एकत्रित तो बक्षीस समारंभ कधी घ्यायचा आहे, ती आमच्या सर्वानुमते जे ठरेल त्या दिवशी आपण ते बक्षीस समारंभ आमचा जाहीर करू.
आदरणीय पत्रकार आणि स्टेजवरील सर्व आमचे आजी माजी पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचे, अं, दरवर्षीप्रमाणे आमचं हे चौथं वर्ष आहे आता अं, गौरी सजावट स्पर्धेचं. अं, गेल्या वर्षी पण संतोष दाभाडेंनी आम्हाला खूप मदत केली होती आणि अं, महिलांना चा काहीतरी वेगळं स्टेज मिळावं त्यासाठी आपण हे कार्यक्रम दरवर्षी करतो. म्हणजे पैठणी वगैरे तर आपण करतच असतो, पण हे कुठेतरी इथे महिलांना घरगुती अ, पारंपरिक कलेला वाव मिळण्यासाठी आपण ह्या गौरी सजावट स्पर्धा करत असतो. या यामध्ये आपण पत्रकार आपण जे अ, परीक्षण करण्यासाठी जे लोक येतात ते आपण बाहेर बाहेरून बोलवतो, म्हणजे पिंपरी चिंचवड किंवा पुण्यावरून बोलवतो. यामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने गौरी सजावट स्पर्धेला महत्त्व देतो. त्याचप्रमाणे स्वहस्ते केलेल्या ज्या गौरी सजावट असतात तर त्याला आपण महत्त्व देतो. प नंतर येणाऱ्या परीक्षकांचं तुम्ही स्वागत कसं करता, तुम्ही गौरायांचं कसं घरगुती पद्धतीने केलेलं असेल, मग काही पदार्थ असतील काय असतील, त्याची मांडणी कशी केलेली असेल, त्या पद्धतीने केलेलं त्याला आपण जास्त महत्त्व देतो. आणि गेल्या वर्षी आम्ही जवळजवळ दहा बक्षिसं काढली होती, तर यावर्षी पण आम्ही म्हणजे बक्षिसं काढून प्रत्येक
सहभागी झाल्याबद्दल
प्रत्येक सहभागी झालेल्या महिलेला सुद्धा आम्ही पारितोषिक देणार आहोत.
म्हणजे ही ऑफलाईन स्पर्धा होणार आहे.
हो, ऑफलाईन स्पर्धा होणार आहे.
ऑफलाईन
आणि मग स्टेशन एरिया आणि गाव भाग असं वेगवेगळं आहे की दोन्ही एकत्रच
दोन्ही दोन्ही
एक
करणार आहे?
नाही नाही हा पूर्ण भारतीय जनता पक्षाचा शहराच्या वतीने राहील, त्याच्यामुळे
तळेगाव शहर, नंबर एकच राहील, तळेगाव शहराच्या वतीने राहील.
मग एका दिवसातच तुम्ही सगळीकडे कव्हर करणार आहे, फिरणार आहे.
स्टेशन हो करणार करणार हो हो हो.
बक्षीस
साधारण किती एंट्रीज येतील अशी अपेक्षा आहे?
आता गेल्या वर्षी आमच्याकडे जवळजवळ एकशे दहा एंट्री होत्या, पण तरी हो त्याच्या तेवढे आम्ही कव्हर केल्या होत्या.
मग एका दिवसात एवढ्या कव्हर झाल्या?
कारण आम्ही काय केलं होतं, महिलांचा गट आणि येणारे परीक्षक त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नियोजन केलं होतं आणि त्यांना तसं केलं होतं.
पण मग बक्षिसं काढताना कन्फ्युजन होणार नाही का?
मग ते पाच सहा जण एकत्र बसून तसं आम्ही बक्षिसं काढली होती. मग त्यांनी त्यांनी त्यांचे फोटोज वगैरे सगळे दाखवून मग तशा पद्धतीने त्यांनी बक्षिसं काढली होती.
मग किती क्रमांक काढणार आहे बक्षिसाचे?
हां,
क्रमांक किती? एक, दोन, पाचपर्यंत का तीनपर्यंत?
पहिले तीन तर काढणार आहे, दोन उत्तेजनार्थ काढणार आहे, आणि त्याच्यात आम्हाला जर अजून काही वेगळं त्यांनी केलं असेल तर त्याला आपण परत तीन आणि दोन तर नक्कीच.
हां हां, तीन आणि दोन तर नक्की. आणि जे भाग घेतील त्यांना पण काहीतरी बक्षीस देणार.
हो हो हो, सहभागी घेणाऱ्या महिलांना बक्षीस आहे.
याचा जो कालावधी असणार आहे, केव्हापासून सुरुवात आहे, नाव नोंदणी कशी आहे,
हो, साधारणतः सकाळ का नाव नोंदणी आम्ही एकोणतीस तारखेपर्यंत घेणार आहोत. एकोणतीस तारखेला पर्यंत ज्यांची नावं येतील त्यांचीच नावं स्वीकारली जातील, कारण पुढे आम्हाला पण नियोजन करावं लागेल.
त्याच्यात काही संपर्क नंबर दिलेत का तुम्ही, कोणाला संपर्क करायचा?
हो, देणार आहे ना, संपर्क नंबर देणार आहे.
द्या ना, सांगा पत्ता सांगा,
आता आपण काढले नाही आहेत अजून स्टेशनचे.
आपलेच नंबर सांगा ना. कुठे द्यायचं आपण देऊयात.
आपण नंतर हे करू. आपण.
नमस्कार. तळेगाव दाभाडे शहर इंदोरी मंडल भारतीय जनता पक्षाच्या वतीने यावर्षीसुद्धा गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये दिनांक चोवीस ते दिनांक एकोणतीस तारखेपर्यंत नाव नोंदणी करण्यात येणार आहे. तळेगावमधील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी या पत्रकार परिषदेद्वारे मी सर्वांना विनंती करतो की ज्यांना या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी चोवीस ते एकोणतीस या तारखेपर्यंत आमच्या शहर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे आपली नावनोंदणी करावी. एकोणतीस तारखेनंतर कुठलेही नाव नोंदणी घेण्यात येणार नाही याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये परीक्षक, बाहेरचे परीक्षक नेमले जाणार आहे आणि त्या परीक्षक परीक्षकांची अशा अटी किंवा हे असतील की गौरी गणपती सजावट केलेली असतील त्यामध्ये कुठले रेडीमेड प्रकारचं डेकोरेशन त्या ठिकाणी आम्ही त्यामध्ये ग्राह्य धरणार नाही.
ग्राह्य झालं.
त्यामध्ये तुम्ही पर्यावरणपूरक डेकोरेशन असेल किंवा महिलेने स्व स्वहस्तकला दाखवून त्याच्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं असेल, फुलांचं डेकोरेशन असेल, अशा पद्धतीचं जर पारंपरिक डेकोरेशन केलेलं असेल तर अशांना आम्ही जास्त प्राधान्य या परीक्षक देणार आहेत, याची सुद्धा सर्वांनी दखल घ्यायची आहे. त्याचप्रमाणे यामध्ये पहिले प्रथम तीन क्रमांक, दोन उत्तेजनार्थ क्रमांक आणि आपल्या शहर भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक, निर्मल वारीचे संयोजक सन्माननीय संतोष भाऊ दाभाडे यांच्या वतीने प्रत्येक सहभागी महिलेस एक भेटवस्तू या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील, कुणीही त्यामध्ये दखल भारतीय जनता पक्षाचे कुठलेही पदाधिकारी त्यामध्ये इन्व्हॉल्व असणार नाही आहेत. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. पाच परीक्षक एकत्र बसून जो निर्णय देतील तो नंतर जाहीर करण्यात येईल. याचा बक्षीस वितरण समारंभ हा आगामी काळात आम्ही ता तारीख आपणास सांगण्यात येईल, त्या पद्धतीने मोठा कार्यक्रम या बक्षीस वितरण समारंभाचा घेण्यात येईल. धन्यवाद.